PN Denge Bhausaheb यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आत्ताच CP Dore सरांनी जी सूचना मांडली त्याला आमच्या सर्व स्टाफच्या वतीने अनुमोदन आहे.
धन्यवाद सर. भाऊसाहेबांनी अध्यक्षस्थान या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मध्ये तालुका स्तरामध्ये, जिल्हा स्तरामध्ये, विभागापर्यंत आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. हे बघा मागे विद्यार्थी, सर सर बसा बसा, काही गरज नाही त्यांना सांगितलं. काहीतरी बोध आपल्याला घ्यायचा असतो. जसं तुम्ही क्रीडा प्रकारामध्ये हिरिरीने सहभाग घेतात, तर आपण यावर्षी साधारण 80 ते 90 मुलांनी आपल्या तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. कारण तुम्हालाही त्याचं महत्व माहिती आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला पारितोषिक, प्रमाणपत्र आणि जर तुम्ही विभागीय स्तरापर्यंत गेले तर तुम्हाला 10वी आणि 12वीला 3 ते 5 सवलतीचे गुण तुम्हाला मिळत असतात. जर तुम्ही एखाद्या क्रीडा प्रकारामध्ये विभागाला जर तुम्ही निवड झाली असेल तुमची, त्या ठिकाणी जर तुमचा प्रथम किंवा द्वितीय क्रमांक आला असेल विभागामध्ये, तर तुम्हाला 3 ते 5 गुण हे सवलतीचे तुम्हाला मिळत असतात. म्हणजे हे मार्कांचं जसं महत्व आहे तसं आपलं जे शरीर तंदुरुस्त राहावं म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारचे खेळ हे खेळत असतो. तर आपल्या आजच्या हा जो जन्मदिवस आहे, क्रीडा दिवस साजरा होत आहे, यांच्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगतो. तर हॉकीच्या खेळामध्ये ते प्रसिद्ध होते. तर सर्वात प्रथम ऑलिम्पिक हा जो खेळ प्रकार म्हणजे जो 7 जे आपले खंड आहेत त्या 7 खंडांमधून वेगवेगळे देश ह्या ऑलिम्पिकमध्ये काय करतात, भाग घेतात. आणि त्या ऑलिम्पिकमध्ये भारताला सगळ्यात प्रथम जे गोल्ड मेडल मिळवून दिलं होतं, तर ते गोल्ड मेडल मिळवण्यासाठी मेजर ध्यानचंद यांचा खूप मोठा सहभाग होता. तर हॉकी या खेळामुळे आपल्याला त्यावेळेस भारताला हे गोल्ड मेडल पहिल्यांदा प्राप्त झालेलं होतं. त्यांचं जे शिक्षण होतं ते फक्त इयत्ता 6वी पर्यंत त्यांचं शिक्षण झालेलं होतं आणि ते सैनिक म्हणून आणि त्या ठिकाणी मग जेव्हा ते सैनिक म्हणून कार्य करत होते तर त्यांना खेळाची विशिष्ट आवड होती आणि त्यांनी हॉकी हा क्रीडा प्रकार निवडला. त्याच्यामध्ये त्यांनी खूप प्रावीण्य मिळवलं. ते खेळ खेळायचे हॉकीचा, तर त्यांच्याकडे जी हॉकीची स्टिक असायची तर तो जो बॉल आहे तो जणू बॉल त्यांच्या हॉकीच्या स्टिककडे ओढला जायचा. असं वेगवेगळ्या ठिकाणी ते गोल केलेले आहे. 100 म्हणजे समजा एका स्पर्धेमध्ये 192 गोल आपल्या भारताने केले होते, त्याच्यापैकी 100 गोल हे फक्त मेजर ध्यानचंद एकटे यांनी नोंदवलेले होते त्या ठिकाणी. म्हणजे एवढं त्या खेळामध्ये त्यांनी प्रावीण्य त्या ठिकाणी प्राप्त केलं होतं. मग त्यांचा गौरव व्हावा म्हणून आपल्या भारत सरकारने त्यांना पद्मभूषण ही पदवी त्या ठिकाणी बहाल केलेली होती. असं मी थोडक्यात या ठिकाणी तुम्हाला मेजर ध्यानचंद बद्दल आढावा या ठिकाणी दिलेला आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, म्हणून मी आपल्या आजच्या या कार्यक्रमामध्ये.